भुजबळांविरोधातली तक्रार कोर्टाने रद्द केली आहे. बेनामी मालमत्ता प्रकरणी मंत्री छगन भुजबळांना दिलासा मिळाला आहे. भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात इन्कम टॅक्स विभागाने तक्रार केली होती. इतकंच नाही तर भुजबळांच्या 200 कोटी रुपयाहून अधिक मालमत्तेवरही टाच आणली होती. आता कोर्टाने ही तक्रार रद्द करत कारवाई मागे घेण्याचे आदेश दिलेत. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. हिंदुस्तान टाइम्सने याबाबत सविस्तर वृत्त दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्यावर इन्कम टॅक्स विभागाने कारवाई केली होती. फक्त भुजबळच नव्हे तर त्यांचा मुलगा आणि भाच्यावर सुद्धा ही कारवाई केली होती. या कारवाईतून भुजबळ कुटुंबियांना दिलासा मिळाला. भुजबळ कुटुंबियांच्या 3 कंपन्या, मुंबईतल्या काही मालमत्ता आणि नाशिकमधला गिरणा साखर कारखान्यासंदर्भात ही तक्रार होती. आयकर विभागाने भुजबळ आणि त्यांच्या काही कंपन्यांविरोधात तक्रार दाखल केली होती. Armstrong Infrastructure Private Limited, Parvesh Construction Private Limited आणि देविशा कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांविरोधात ही तक्रार करण्यात आली होती. भुजबळ कुटुंबियांनी 48 शेल कंपन्या बनवून ही संपत्ती निर्माण केली होती असा आरोप विभागाने केला होता. या तक्रारीच्या आधारावर दंडाधिकाऱ्यांनी 17 नोव्हेंबर 2021ला कारवाई करण्याचे आदेश दिले होते. Central Board of Direct Tax या विभागाने भुजबळांच्या संपत्तीवर टाच आणली होती. त्यात 80 कोटी रुपयांचा नाशिकचा गिरणा साखर कारखाना, निवासी इमारत, मुंबईतल्या सांताक्रूझमधील 11 कोटी 30 लाख रुपये किमतीच्या एका प्रॉपर्टीचा त्यात समावेश होता. वांद्र्यातल्या हबीब मनोर आणि फातिम मनोर बिल्डिंग ज्यांची किंमत 43 कोटी 61 लाख रुपये, ही प्रॉपर्टी बेनामी पद्धतीने परवेश कन्स्ट्रक्शन कंपनीच्या मालकीची होती असा आरोप करण्यात आला होता. तर पनवेल आणि रायगडमधले प्लॉट ज्यांची किंमत 87 कोटी 54 लाख रुपयांच्या घरात होती, ही जागासुद्धा बेनामी पद्धतीने देवीशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाने होती असा आरोप होता. या मालमत्तेवरही टाच आणली होती. भुजबळ आणि कुटुंबियांच्या ज्या संपत्तीवर टाच आणली गेली त्यांची किंमत 223 कोटी रुपये होती. पण बाजारभावानुसार या सगळ्या मालमत्तांची किंमत 300 कोटींपेक्षा जास्त आहे असं इन्कम टॅक्स विभागाने म्हटलं होतं. इन्कम टॅक्स विभागाच्या तक्रारीविरोधात भुजबळ कुटुंबियांनी कोर्टात धाव घेतली होती आणि ही तक्रार रद्द करावी अशी मागणीही केली होती. डिसेंबर 2023 साली हायकोर्टाने भुजबळ कुटुंबाला दिलासा दिला होता. बेनामी व्यवहार प्रतिबंधक कायदा 2016 या कायद्यामध्ये हे प्रकरण लागू होत नाही असं मुंबई हायकोर्टाने म्हटलं होतं आणि त्यानुसार ही तक्रार मागे घेण्याचे आदेश कोर्टाने दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर सत्र न्यायालयानेही निकाल दिलाय. भुजबळ प्रकरणात तपास करण्यात अर्थ नाही असं सत्र न्यायालयाने म्हटलंय. तसेच छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांविरोधात तपास बंद करण्याचेही आदेश कोर्टाने दिलेत. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.